स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून 2 ऑक्टोबर रोजी उद्योग मार्गदर्शन तसंच रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती आणि कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या जयंतीचं औचित्य साधून स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 ते 4 या वेळेत सोलापुरातील युवक युवतींसाठी मोफत उद्योग मार्गदर्शन आणि रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. जुळे सोलापुरातील मयूर क्लासिक मल्टीपर्पज हॉल इथं हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याचं उद्घाटन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कामगार नेते कुमार करजगी, प्रवचनकार बसवराज स्वामी यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या विविध आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांची माहिती देण्यासाठी स्टॉल या ठिकाणी उपलब्ध करण्यात येत आहेत. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ याची माहिती युवकांना व्हावी यासाठी सोलापुरात प्रथमच हा कार्यक्रम होत आहे. विशेष म्हणजे युवकांना विविध कंपनीत रोजगार मिळवून देण्यासाठी सर्वंकष विकासाचे विजन असलेले ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी पुढाकार घेतला आहे.
2 ऑक्टोबर 2024 रोजी महात्मा गांधी जयंती निमित्त तसेच सोलापूर जिल्ह्याचे कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या जयंतीनिमित्त स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने उद्योग व रोजगार मेळाव्याचे आयोजन मयूर मंगल कार्यालय येथे केलेले आहे. दिवसभर या कार्यक्रमास अनेक उद्योजक जे यशस्वी उद्योजक झालेले आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत. तसेच महात्मा बसवेश्वर महामंडळाचे MD तसेच तेथील कर्मचारी महामंडळाच्या सर्व योजनांची माहिती सांगणार आहेत. तसेच अन्यही महामंडळाचे कर्मचारी येणार आहेत. तरी या मयूर मंगल कार्यालयातील कार्यक्रमाला या धुळे सोलापूर व दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व तरुण युवकांना तसेच बेरोजगार तरुणांना माझी विनंती आहे की या मेळाव्याला येऊन आपण आपलं जे काय बायोडाटा तिथं सुपूर्द करावा, तसेच आपल्याला उद्योग करायचा असेल तर त्यासाठी अर्ज करावा आणि आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हीच मी स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने सोमनाथ वैद्य आपणास विनंती करतो.
या कार्यक्रमास पुणे, पिंपरी चिंचवड येथील विविध कंपन्या आणि सोलापूरमधील विविध कंपन्यांमध्ये रोजगार संधी उपलब्ध होण्यासाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे.